नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज जो मी व्हिडिओ सांगत आहे, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून मी स्वामी महाराजांच्या सारामृत या ग्रंथाची माहिती सांगणार आहे. सारामृत हा ग्रंथ पूर्ण स्वामी चरित्र आहे. रोज आपण स्वामी महाराजांची नित्यसेवा करत असताना महाराजांचे या ग्रंथामधले रोजचे 3 अध्याय आपल्याला याचं वाचन हे केलं पाहिजे व 11 माळी महाराजांचा जप आपला हा झालाच पाहिजे. ही आपली रोजची साधी आणि दैनंदिन स्वामी सेवा आहे. पण आपल्याला माहीत आहे का की 21 अध्यायांचं काय महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये आणि का आपण या ग्रंथाचं नित्यनियमाने वाचन करावं? तर आपल्याला भगवंतानी जन्म दिला आहे, तर आपल्या गुरूंची आपल्याकडून सेवा होण्यासाठी आपण नियमितपणे स्वामींचे सारामृत या ग्रंथाचे पठण करावे. रोजचे 3 अध्याय आपण का वाचावे? तर बघा, 21 अध्याय असतात या सारामृत या ग्रंथामध्ये. मग आपल्याला रोज प्रत्येकी 3 अध्याय वाचायचे आहे. 7 दिवसामध्ये पूर्ण एक पारायण पूर्ण होतं. 3 अध्यायांचं महत्त्व याच्यासाठी आहे की पहिला जो अध्याय ज्या अर्थाने आपण वाचतो ते म्हणजे भूतकाळातल्या गोष्टी पूर्णत्वाला जाण्यासाठी, त्याचा व्यवस्थितपणे उद्धार होण्यासाठी. दुसरा जो अध्याय या उद्देशाने वाचतो की वर्तमान सुधारण्यासाठी, आणि तिसरा अध्याय आपण या उद्देशाने वाचतो की भविष्य काळामध्ये आपल्याला कोणती समस्या येऊ नये, भगवंताचा आशीर्वाद राहावा, त्या भविष्यासाठी आपण तिसरा अध्याय वाचावा. असे रोजचे नियमितपणे 3 अध्याय वाचावे. 11 माळी स्वामींचा जप आपण का करावा? तर काम, मोद, मोह, मत्सर, माया, आई, वडील, गुरु एक स्वतःसाठी आपण म्हणून 11 माळी स्वामी महाराजांचा नित्यनियमाने आपण जप करावा. आता हे 21 अध्यायांचं का असं विशेष महत्त्व आहे? तर प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं महत्त्व सांगितलं आहे. तर सारामृत या ग्रंथामध्ये पहिला जो अध्याय आपण वाचन करतो त्याचा अर्थ असा आहे की पहिला अध्याय आपले वाचण्याने आपल्या घरातलं शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडतं. दुसरा जो अध्याय आहे त्याचं महत्त्व आहे की आपला प्रवास हा सुखकर होतो. तिसरा अध्याय आहे त्याचं महत्त्व आहे की शासकीय कामामध्ये आपलं काम पूर्ण होतं. चौथ्या अध्यायाचं महत्त्व आहे घरामध्ये अन्न कमी पडत नाही. पाचवा जो अध्याय आहे तो म्हणजे गुरूंजवळ कधीही आपण हट्ट करू नये.
सहावा अध्यायाचं महत्त्व आहे संपत्तीचा गर्व होणार नाही व चोरी टळेल असा अर्थ होतो. सातवा जो अध्याय आहे त्यांनी आपल्याला सद्गुरू प्राप्त होतात. आठवा अध्याय आहे त्यांनी संबंध बाधा ही नाहीशी होती. आठवा अध्याय आहे की आपला दानशूरपणा हा वाढतो. दहावा अध्याय आहे याचं महत्त्व आहे की संतती प्राप्त होती. प्रत्येक अध्यायाचं एक वेगवेगळं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. अध्यायाचं महत्त्व म्हणजे आपल्याकडून गुरुसेवा घडेल. 12व्या अध्यायाचं महत्त्व आहे गुरुसेवेत विघ्नबाधा होणार नाही. 13व्या अध्यायाचं महत्त्व आहे चित्तशुद्धी होऊन आपलं गेलेलं धन परत मिळेल. तसेच 14व्या अध्यायाचं महत्त्व आहे संतती प्राप्त होईल. 15व्या अध्यायाचं महत्त्व आहे दारिद्र्य दूर होईल. 16व्या अध्याय वाचन करण्याने तसेच आपल्या गुरूंवर आपला जे व्यवसाय आहे त्याची आपल्यावर कृपादृष्टी लाभेल. 17वा अध्याय आहे की गुरुभक्ती आपल्याजवळ खूप वाढेल. 18वा अध्याय आहे लहान वयातच आपण भक्ती मार्गाला लागेल. 19वा अध्याय आहे योगा अभ्यासात आपली प्रगती होईल. वा अध्याय आहे 20व्या अध्यायाचे वाचन करणारे धर्मभेद मनामध्ये उत्पन्न होत नाही आणि 21वा अध्याय वाचण्याने संकटातून आपली सुटका होईल. असं प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं महत्त्व आहे. म्हणून आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये नेहमी अनुक्रमे रोजचे 3 अध्यायाचं वाचन केले पाहिजे. 11 माळी महाराजांचा जप आपण हा केला पाहिजे. या स्वामींचंच हे पूर्ण जीवन आहे. स्वामी सेवेसाठीच आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. आपल्या जीवनात येणाऱ्या समस्या हे आपलं कर्मसंचिताचंच फळ आहे आणि ह्याच्यावर मार्गदर्शन करणारे म्हणजे आपले गुरु आहे. रोज याप्रमाणे आपण ज्या वेळेस सेवा करतो नित्य नियमाने तर आपल्या घरामध्ये भगवंताचा वास राहतो. भलेही संकट आपल्यावर जरी आलं तर काळजी मात्र आपल्यापेक्षा आपल्या भगवंताला राहती आणि त्याच्यातून सुद्धा भगवंत आपल्याला मार्ग दाखवतो. कधी कधी मन विचलित होतं की या समस्येमधून आता मला बाहेर कसं पडायचं आहे, तर डोळे बंद केल्यावर समोर आपले स्वामी महाराज दिसतात आणि तेच आपल्याला मार्गदर्शन करतात की तुझा योग्य रस्ता कोणता आहे. स्वामी सगळ्या ठिकाणी आहे, फक्त ओळख आहे ती आपल्याला जाणून घेण्याची आहे. तर ते जाणून केव्हा घेता येईल? ज्या वेळेस आपण नित्य नियमाने महाराजांचा आपण जप करू. जप केल्याने आपल्या शरीरामध्ये एक दिव्यता तयार होती. आपण सगळ्या गोष्टींकडे पॉझिटिव्ह दृष्टीने बघत राहतो. मनामध्ये नकारात्मक भावना आपल्या मनामध्ये येत नाही. म्हणून नेहमी आपण नित्य नियमाने महाराजांची स्वामींची ही नित्यसेवा झाली पाहिजे.
ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून रोजचे 3 अध्यायांचं वाचन केलं पाहिजे. सुरुवातीला आपण स्वामी स्तवन वाचावं, त्यानंतर आपण एक माळ स्वामी महाराजांची करावी व पुन्हा नित्यनियमाने 3 अध्यायांचं वाचन करावं आणि त्यानंतर 11 माळी स्वामी महाराजांचा जप करावा. असं दैनंदिन आपली ही नित्यसेवा असायला पाहिजे. आता ही सेवा करायला किती वेळ लागतो तर बघा, कमीत कमी 20 ते 25 मिनटं लागतात. छानपैकी मन शांत बसून जर आपण जप केला 11 माळी तर 15 ते 20 मिनिट लागतात आणि 3 अध्यायांचं वाचन करायला 5 ते 7 मिनिट लागतात. अतिशय छोट्या स्वरूपामध्ये आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये हे अध्याय आहे. माझ्याकडे जो ग्रंथ आहे तो दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. सुलभ, सुंदर, समजणारी अशी त्या ग्रंथामध्ये भाषा आहे. आवर्जून ज्यांना शक्य आहे त्याने महाराजांची ही नित्यसेवा करावी. आपल्या जीवनात काय त्यांचे अनुभव येत आहे हे स्वतः आपण अनुभवावं. ही सगळी मी जे काही मी बोललेली आहे, माझी सगळी सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणावर नमस्तू करते, स्वामी महाराजांच्या चरणावर अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथे संपवते. सगळ्यांना एवढी एकच विनंती आहे की मनामध्ये कोणती शंका घेऊ नका की हे वाचन केल्याने माझी समस्या सुटेल का, कारण मुळातच आपण एकमेकांशी बोलत आहोत. आपल्या डोळ्यासमोर भगवंताचं नामस्मरण दिसत आहे, मनामध्ये नामस्मरण दिसत आहे. चारी बाजूने ही जी सृष्टी आहे ती आपल्याला भगवंताच्याच कृपेने आपल्याला मिळालेली आहे. त्याच्यामुळे शंका न धरता मनातली भावना ही एक परमभक्तीचंच एकमेव साधन आहे. तर मी व्हिडिओ इथेच संपवत आहे. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये मी नक्की स्वामी महाराजांची एक नवीन लीला, नवीन माहिती मी घेऊन येणार आहे. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना स्वामी महाराजांवर आपली कृपादृष्टी राहू दे. सर्व आनंदी राहा. धन्यवाद.